नमस्कार, San Infotechमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शिक्षक व्हायचं स्वप्न आहे, मग ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे, कारण महाराष्ट्र सीईटी सेलने B.Ed CET 2026ची अधिकृत घोषणा केली आहे आणि आज आपण याबद्दलची सगळी माहिती, अगदी अर्ज कसा करायचा इथपासून ते प्रत्येक लहान सहान तपशील जाणून घेणार आहोत. त्यामुळे कोणतीही महत्त्वाची गोष्ट सुटू नये म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करतो. आपण इथे जी काही माहिती पाहणार आहोत ती थेट महाराष्ट्र शासनाच्या सीईटी सेलने जारी केलेल्या अधिकृत सूचनेवर आधारित आहे. त्यामुळे तुम्ही या माहितीवर डोळे झाकून विश्वास ठेवू शकता. चला तर मग अर्ज प्रक्रियेचा प्रत्येक टप्पा एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी परीक्षेची घोषणा, मग त्यासाठी कोण पात्र आहे, परीक्षेचा पॅटर्न आणि फी कशी असेल, ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे. म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सगळं काही कव्हर होईल, जेणेकरून तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. चला सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीपासून, ती म्हणजे अधिकृत घोषणा आणि तारखा. या तारखा तर तुम्ही तुमच्या कॅलेंडरमध्ये लगेच लगेच मार्क करून ठेवा, कारण एकही तारीख चुकली ना तर मोठी गडबड होऊ शकते. तर या आहेत त्या महत्त्वाच्या तारखा. बघा, ऑनलाईन नोंदणी सुरू होतीये 8 जानेवारी 2026 पासून आणि संपणार आहे 23 जानेवारी 2026ला. म्हणजे वेळ खूपच कमी आहे, हे लक्षात घ्या. परीक्षा 27 ते 29 मार्च 2026च्या दरम्यान होण्याची शक्यता आहे, म्हणून अजिबात शेवटच्या दिवसाची वाट बघू नका, आत्तापासूनच तयारीला लागा. ओके, तारखा तर कळल्या, पण आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की तुम्ही या परीक्षेसाठी पात्र आहात का? अर्ज भरण्याआधी हे तपासून घेणं खूप गरजेचं आहे, कारण बघा, जर तुम्ही पात्र नसाल तर तुमची मेहनत आणि फी दोन्ही वाया जाईल, ताई ना?
तर मग कोण आहे पात्र, कोण अर्ज करू शकतं? चला एकदम डिटेलमध्ये बघूया सगळे नियम आणि निकष.
जरा या टेबलकडे नीट लक्ष द्या. इथे तुमच्या पदवीनुसार किती टक्के गुण लागतील हे दिलंय. समजा तुमची डिग्री सायन्स, कॉमर्स किंवा आर्ट्स म्हणजे मानवता शाखेतून आहे, तर ओपन किंवा EWS कॅटेगरीसाठी लागतील कमीत कमी 50%. आणि जर तुम्ही महाराष्ट्रातील राखीव प्रवर्गातून असाल तर 45 टक्क्यांवरही काम होऊन जाईल. आता जर तुम्ही इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी बॅकग्राऊंडचे असाल तर ओपनसाठी 55% आणि राखीवसाठी 50% गुण लागतील.
आता इथे ना दोन प्रकारचे उमेदवार असतात. एक जे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत आणि दुसरे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे, ज्यांना आपण OMS किंवा आउटसाइड महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेट म्हणतो. फरक काय आहे? तर महाराष्ट्रातल्या उमेदवारांना टक्केवारीत सूट आणि आरक्षणाचे फायदे मिळतात. पण जर तुम्ही OMS candidate असाल तर तुमच्यासाठी एकच नियम आहे, किमान 55% गुण हवेतच, मग तुमची कॅटेगरी कोणतीही असो.
चला एका नजरेत बघूया पात्रता. तुम्ही भारतीय नागरिक हवेत, बरोबर? ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय किंवा फायनल इयरला आहात, चेक. आणि गुणांची अट पूर्ण करताय, चेक. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर ॲडमिशनच्या वेळेस तुमची डिग्री पूर्ण नसेल किंवा टक्केवारी कमी असेल तर तुमचा अर्ज थेट रद्द होऊ शकतो. त्यामुळे हे मुद्दे फार महत्त्वाचे आहेत.
ठीक आहे, पात्रता समजली. आता बघूया परीक्षेचा पॅटर्न कसा आहे आणि त्यासाठी फी किती भरावी लागेल, कारण तयारी सुरू करण्याआधी हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर बघा, तुमचा पेपर तीन भागामध्ये विभागलेला आहे. सगळ्यात जास्त वेटेज आहे मेंटल ॲबिलिटीला, तब्बल 40%. यात तुमचं लॉजिकल रिझनिंग तपासलं जाईल. त्यानंतर 30% आहेत जनरल नॉलेजसाठी आणि उरलेले 30% आहेत टीचर ॲप्टिट्यूडसाठी. म्हणजे तुम्हाला शिकवण्याची किती आवड आहे, तुमची कौशल्य काय आहेत, हे सगळे इथे तपासलं जाईल. आता परीक्षेबद्दलचे काही महत्त्वाचे डिटेल्स. एकूण 100 प्रश्न असणार आहेत 100 मार्कांसाठी आणि वेळ मिळेल 90 मिनिटं. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? निगेटिव्ह मार्किंग नाहीये, म्हणजे तुम्ही सगळेच्या सगळे प्रश्न अटेम्प्ट करू शकता. आणि हो, पेपर इंग्लिश आणि Marathi दोन्ही भाषांमध्ये असेल, तोही ऑनलाईन. चला, आता फीबद्दल बोलूया. जर तुम्ही ओपन कॅटेगरीतून असाल, मग तुम्ही महाराष्ट्रातले असा किंवा बाहेरचे, तुम्हाला 1300 रुपये भरावे लागतील. आणि जर तुम्ही महाराष्ट्रातील राखीव प्रवर्गातून असाल, म्हणजे SC, ST, OBC किंवा अनाथ, तृतीयपंथी, दिव्यांग असाल, तर तुमच्यासाठी फी आहे 1000 रुपये. एक गोष्ट पुन्हा सांगतो, आरक्षणाचे फायदे फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्यातील उमेदवारांनाच मिळतील. चला तर मग आता बघूया की हा ऑनलाईन अर्ज नक्की भरायचा कसा. आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस समजून घेऊया, म्हणजे काही चुकणार नाही. ही गोष्ट तर डोक्यात फिट करून ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त अधिकृत वेबसाईट जी आहे www.mahacet.org याच वेबसाईटवर करायचा आहे. कुठल्याही दुसऱ्या बनावट वेबसाईटवर गेलात तर तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे नेहमी पत्ता नीट तपासा. ही प्रोसेस खरं तर खूप सोपी आहे. बघा, पहिलं काम म्हणजे नवीन नोंदणी किंवा न्यू रजिस्ट्रेशन करून स्वतःचा एक प्रोफाईल बनवायचा. मग तुम्हाला एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड मिळेल. त्यानंतर सगळी वैयक्तिक आणि शैक्षणिक माहिती काळजीपूर्वक भरा. मग तुमचा फोटो आणि सही अपलोड करा. सगळं झालं की फायनल सबमिट करण्याआधी प्रिव्ह्यू करून एकदा सगळं तपासून घ्या. काही चूक नाहीये ना याची खात्री झाली की मगच फी भरा. आणि हो, शेवटी अर्जाची आणि फी भरल्याच्या पावतीची प्रिंट काढून स्वतःकडे जपून ठेवा.
आता फोटो आणि सहीबद्दलचे नियम हे खूप महत्त्वाचे आहेत. तुमचा फोटो लेटेस्ट, रंगीत आणि पासपोर्ट साईजचा हवा. त्याची साईज 20 ते 50 केबीच्या मध्ये असावी आणि सही ती पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने करा आणि साईज 10 ते 20 केबीच्या आत ठेवा. एक महत्त्वाची गोष्ट, सही कॅपिटल लेटर्समध्ये नको. माझी एक टिप आहे, अर्ज भरायला बसण्याआधीच हे दोन्ही स्कॅन करून तयार ठेवा.
ओके, तर आपण जवळजवळ सगळी माहिती बघितली आहे. आता शेवटच्या भागात आपण काही सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आणि एक क्विक रिकॅप घेऊया. आता ही गोष्ट जरा नीट ऐका. हा यावर्षीचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. सीईटी रजिस्ट्रेशनसाठी आता अपार ID म्हणजेच APAR ID बंधनकारक आहे. हा तुमचा एक प्रकारचा एज्युकेशनल ID आहे. जर तुमच्याकडे हा ID नसेल ना, तर तुम्ही अर्जच करू शकणार नाही. त्यामुळे आजच डिजिलॉकरवर जाऊन तो तयार करा. चला, जाता जाता काही फायनल टिप्स. अर्ज भरायच्या आधी इन्फॉर्मेशन ब्रोशर नक्की वाचा.
सगळी कागदपत्र हाताशी तयार ठेवा. सबमिट करण्याआधी दोनदा सगळं चेक करा. शेवटच्या क्षणाची वाट बघू नका, लवकर अर्ज करा. तुमचा अपार आयडी बरोबर आहे ना हे तपासा आणि हो, अर्ज आणि फीची पावती सेव्ह करून ठेवा. एवढं केलं ना की तुमचं काम एकदम सोपं होईल.
तर ही होती MAH B.Ed CET 2026 बद्दलची सगळी महत्त्वाची माहिती. आशा आहे की तुम्हाला यातून नक्कीच मदत झाली असेल. तुमच्या परीक्षेसाठी आणि करिअरसाठी San Infotech खूप खूप शुभेच्छा. आणि हो, अशाच अधिकृत आणि महत्त्वाच्या शैक्षणिक अपडेट्ससाठी आपल्या San Infotech चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.